परभणी जिल्ह्यातील पाथरी नगरपालिका या नगरपालिकेवर मागील पस्तीस वर्षापासून काँग्रेसचे नेते babajani durrani यांची एक हाती सत्ता राहिली आहे आणि त्यामुळे परभणी जिल्ह्यातील बहुचर्चित निवडणुकांपैकी या नगरपालिकेची एक निवडणूक चर्चेत आहे. या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी बाबाजानी यांचे सुपुत्र जुनेद खान दुर्राणी उभा आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगतात, कशा पद्धतीनं निवडणूक सुरू आहे?
अतिशय चांगले पद्धतीचे प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी आम्हाला भेटत आहे. जनताचा आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी लाभलेला आहे आणि मला खात्री आहे की पाथरी शहराची जनता पुन्हा एकदा आमच्या साथ देणार आहे, आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि यावेळेसुद्धा जे मागील दोन टर्मच्या जे आमच्या रेकॉर्ड आहे पैकीची पैकीच्या ते पुन्हा आम्ही रेकॉर्ड यावेळेस कायम करू असा मला विश्वास आहे.
अ, या ठिकाणी जी निवडणूक होती आहे जिल्ह्यात सगळ्यात बहुचर्चित होते, कारण या अ, निवडणूक प्रचाराच्या दरम्यान दगडफेकीचे प्रकार झाले, चाकूचा हल्ला देखील झाला. का होतं हे सगळं?
कसे माहिती आहे का, मागील तीन वर्षापासून शिंदे शिवसेनेचे जे नेते या ठिकाणी आलेले आहेत ते अतिशय क्रूरपणेचं राजकारण आणि अतिशय घाणेरडं राजकारण, अतिशय कपटी राजकारण या ठिकाणी ते करतायत. कसं आहे की ते सत्ताच्या जे आहे दुरुपयोग करून पोलीस प्रशासनावर प्रशासनावर प्रेशर टाकून खोटे गुन्हा नोंदवितात. आम्ही कुठं गेलो, आमची सभा असली तर त्या ठिकाणी आमच्यावर दगडफेक करतात, चाकूने आमच्यावर हल्ले करतात. अशा प्रकारच्या एक घाणेरडा राजकारण या पाथरी शहरामध्ये त्या त्या लोकांकडून या ठिकाणी सुरू आहे. पण मला विश्वास आहे की पाथरी शहराची जनता येणाऱ्या दोन तारखेला मतदानाच्या रूपाने त्यांच्या ह्या गोष्टी सर्व गोष्टी जे त्यांनी केलेले आहे त्याच्या उत्तर मतदानाच्या रूपाने त्या ठिकाणी देतील.
शहराचा विकास झाली नाही असा एक आरोप होतोय त्यांच्यावर.
मागील पस्तीस वर्षापासून शहरामध्ये एवढं काम झालेले आहे की ते आज या समजा ह्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला मोस्ट सुद्धा येणार नाही. तुम्हाला तरीसुद्धा सांगतो, आठवडी बाजार आम्ही साहेबांनी त्या ठिकाणी केला, पंचायत पंचायत समितीच्या व्यापारी संकुल बाबाजानी साहेबांनी केलं. पाथरीमध्ये प्रत्येक धर्मासाठी वेगवेगळे ईदगाह असो, राम मंदिर असो, बौद्ध विहार असो, पाणी पुरवठ्याची योजना असो, असं प्रत्येक काम जे आहे पाथरी शहरामध्ये या ठिकाणी झालेले आहे. आणि हे जे लोक आमच्यावर म्हणतात की आमचे विकास झा झा विकास झाला नाही पस्तीस वर्षापासून, हे पस्तीस वर्षापासून आमच्याकडे लोटांगण करत होते. हे जे शिंदे गटाचे जे नेता आहे सईद खान, दोन हजार अकराला बाबाजानी साहेबाच्या मागे मागे फिरत होता, आम्हाला कॉप मेंबरची मागणी करू लागला आहे, मला कॉप मेंबर करा, मला कॉप मेंबर करा, त्याला आम्ही कॉप मेंबर केलं नाही. तर हे जे आमच्यावर आरोप करतायत, ह्या जेवढे लोक आरोप करतायत ते सगळे आमच्यासोबतच होते. हे आता हे बगलबच्चे तिथे गेले आणि आम्ही नवीन तरुण लोकांना आता या ठिकाणी आम्ही संधी दिली. मला खात्री आहे पाथरीची जनता आम्हाला आशीर्वाद देतील, नऊ तरुणांना आशीर्वाद देतील आणि पाथरीच्या जे राजकारण आहे भविष्यात जे भर या ठिकाणी जे आहे बदलतं रूप तुम्ही भविष्यात पाहतील.
निवडणुकीच्या तोंडावर पळवापळवीचं राजकारण देखील खूप पाहायला मिळालं.
कसं आहे माहिती आहे का, आता हे जे ट्रेंड आहे हे ट्रेंड ते शिंदे शिवसेनेचे लोकांनी या ठिकाणी आणलेलं आहे. पैसे द्यायचं, फोडाफोडीचं राजकारण करायचं, लोकांना वेगवेगळे कामाचे आमिष दाखवायचे, हे सगळं घाणेरडं मी तुम्हाला जे सांगायलो, सगळे घाण हे शे शिवसेनेचे लोकांनी या ठिकाणी पाथरीमध्ये केलेली आहे. तसं तर आहेत, पण जनता जी आहे ते जागावर आहे. कार्यकर्ता जरी इकडे तिकडे गेले, पण जनता जी आहे ते जागावर आहे.
एकूणच या निवडणुकीच्या दरम्यान वेगवेगळे प्रकार पाहायला मिळत आहेत, परंतु तरी देखील जनता आम्ही आत्तापर्यंत केलेल्या कामांना प्रतिसाद देईल असं म्हणणं आहे. Vishal Mane, news eighteen Lokmat, Pathri, Parbhani.